नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता रूममध्ये मीरा तिची साडी वगैरे सगळं काही ठेवून देत असते. त्याच वेळेस सत्या येतो. तेव्हा मीरा लगेच पटकन उठून उभी राहते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू काय झालं, माझ्याकडे अशी का बघायली तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो खरंच खूप खूप thank you हा. तेव्हा सत्या म्हणतो, का का धूमकेतू तुम्हाला thank you म्हणायली? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, तुम्ही माझ्या मंगळागौरसाठी इतक्या साऱ्या बायका आणल्या, त्यामुळे माझी मंगळागौर खूपच धूमधडाक्यात पार पडली ना, म्हणून thank you. तेव्हा सत्या म्हणतो, ए धूमकेतू, तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे, तू प्रत्येक वेळेस गैरसमज करून घेते. जेव्हा मी काही वाईट साहेब बोलतो, चिडचिड करतो, तेव्हा तुला वाटतं की हे मी सगळं तुलाच बोललो, आणि जेव्हा काही चांगलं करतो ना तेव्हाही तुला तसंच वाटतं की मी सगळं तुझ्यासाठीच करतोय, पण तसं नाही आहे धूमकेतू हां. हे बघ, मला आजीचा फोन आला, हे सगळं मी आजीसाठी केलं. आणि हो, फक्त आजीसाठी नाही हा, त्या निरूपाला तोंडावर पाडण्यासाठी. आता तूच बघ, सकाळी पूजेसाठी सगळ्या बायका आल्या सोसायटीतील आणि संध्याकाळी त्या बायका फिरकल्यासुद्धा नाही. म्हणजे या निरूपानेच काहीतरी त्यांना पट्टी पडवली आणि येऊ नका असं सांगितलं, हे मी ओळखून घेतलं होतं. म्हणून तिच्या नाकावर टिचून मला मंगळागौर धूमधडाक्यात करायची होती आजीसाठी, म्हणून हे समजा मी केलं. त्याच वेळेस आता लगेच मीरा हसू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हसायला काय झालं आता? त्याच वेळेस आता मीरा बोलते, अहो तुम्ही सासूबाईंसाठी म्हणा किंवा आजींसाठी म्हणा, पण मंगळागौर तर माझीच धूमधडाक्यात झाली ना, त्यामुळे ते सगळं माझ्यासाठीच झालं. तेव्हा सत्या म्हणतो, चल हट, असं काही बी नाही आहे धूमकेतू. अगं आजीने फोन केला असता आणि सांगलीत कुणाची बी मंगळागौर असती ना तरी मी हे असंच केलं असतं. त्याच वेळेस आता मीराला राग येतो. तेवढ्यात सत्याचा फोन वाजू लागतो. तो फोन उचलतो तर चंद्या त्याचे सर्व मित्र त्याला तिकडे चौकावरती टाईमपास करण्यासाठी बोलवत असतात. आता मीरा लगेच पटकन सत्या बोलत असतानाच पाठीमागनं जाते आणि तिथे लटकवलेली चावी आपल्या पदराआड लपून ठेवते. आता ती तिच्या बांगड्या वगैरे खोक्यात ठेवत असते. तेव्हा सत्या आता लगेच फोन बंद होताच चावी घेऊन निघालेला असतो, पण मात्र चावी काही सापडतच नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू माझ्या गाडीची चावी कुठे? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय काय बोलताय, मला काय ऐकू नाही आलं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं आपल्या गाडीची चावी कुठे, तूच घरात आवरते ना सगळं. तेव्हा आता मीरा हसू लागते आणि म्हणते, अरे बापरे, आपली गाडी ती आपल्या दोघांची. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, नाही आपली म्हणजे माझी, ती चावी कुठे पटकन सांग, तुला माहिती आहे धूमकेतू. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही माझ्या मंगळागौरसाठी काही केले नाही, त्यामुळे मी का तुमची चावी सापडून देऊ? नाही माहिती, तुम्ही आपले शोधा आणि जा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, तूच लपवली ना मला बोलताने. तेव्हा आता लगेच मीरा म्हणते, काय बोलताय, मी कशाला लपवू तुमची चावी, मला काय करायचं आहे तिचं, आता काय मला गाडी चालवता येते का? तेव्हा सत्य म्हणू लागतो, लवकरात लवकर धूमकेतू चावी दे पटकन.
तेव्हा आता लगेच सत्या तिला म्हणू लागतो, मग पदराआड तो हात का लपवलाय? तेव्हा आता मीरा पदर असा वर करून दाखवते आणि म्हणू लागते, माझा पदर, माझी साडी, मी काय बी करू, कुठेही ठेवू, कसाही ठेवू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पटकन दे हा. त्याच वेळेस आता सत्याला हळूच त्या पदराआडून चावी दिसू लागते. तेव्हा सत्या आता मीरा पाठोपाठ पळू लागतो. तर मीरा ही खुर्चीला गोलगोल बिंगून घरात गरके मारत असते. त्याच वेळेस सत्या आता पटकन मीराला पकडतो आणि तिचा हात असा हिसकावून चावी ओढून घेतो. तेव्हा आता मीराच्या हाताला लागलेलं असतं. तेव्हा ती आता सत्याला म्हणू लागते, काय तुम्ही, किती लागलं मला, काही समजतं की नाही, दुसऱ्याला लागेल वगैरे. मग लगेच सत्या आता मीराला म्हणू लागतो, काय करणार, मला लहानपणापासून बहीणच नाही आहे ना, कदाचित जर बहीण असती घरात तर समजलं असतं मुलींना काय होतंय, काय लागतंय ते, हो की नाही. पण काय करणार, समजतच नाही मला, मला बहीणच नाही ना. आता सत्याला वाईट वाटलेलं असतं. मीरा मात्र त्याच्याकडेच बघू लागते. तर दुसऱ्या दिवशी इथे आता सकाळी सकाळी मधू, मीराची आई आणि राज तिघेही मीराच्या घरी आलेले असतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, या या पाहुणे येती घरा आणि वाटती दिवाळी दसरा. तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागते, अहो दादा, दिवाळी दसरा नाही, आम्ही रक्षाबंधन साजरी करायला आलो. तेव्हा आजी म्हणू लागते, हो खरंच बहीण भावाच्या नात्याचा मस्त उत्सव असतो हं. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं आजी, पण हा रक्षाबंधनचा सण आपल्या घरात झालाच नाही ना. कसं आहे ना, आपल्या घरात मुलगीच नाही, त्यामुळे कुणाला राखी बांधायचं काही हेच नाही. तेव्हा लगेच आता मीरा येते आणि मीरा म्हणू लागते, चला पाणी घ्या बरं तुम्ही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा आता रक्षाबंधन दणक्यात साजरी झाली पाहिजे, जा बरं आवराआवरी कर पटकन. मग लगेच मीरा ओवाळणीचं ताट घेऊन येते. आता राज तिथे पाटावरती बसलेला असतो. तेव्हा आता मीरा लगेच ओवाळायला जाणार, तेच निरूपा येते आणि म्हणू लागते, अगं मीरा काय करते तू, तू ओवाळते ना, मग काहीतरी गोडाधोडाचं भरव की. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, आहे की सासूबाई, यात साखर ठेवलेली आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय साखर, तुमच्याकडे भरवत असतील साखर, आमच्या इथे असे मोठ्या लोकांकडे साखर नाही, मिठाई भरवतात मिठाई. मग लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा काय चालू आहे आता, भरू दे की साखर. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अहो मी तिच्या भल्यासाठीच म्हणत होते, आता बघा तुम्हीच, फ्रीजमध्ये एवढी मिठाई पडली, मग भरवायची ना, थांब थांब मीच घेऊन येते. आता लगेच निरूपा पटकन जाऊन 2 बॉक्स घेऊन येते, एक आजीला देते आणि म्हणू लागते, तुम्ही गावाला घेऊन जा बरं का. आणि आता मीराच्या ताटात मिठाई ठेवायला जाते. तेव्हा लगेच असा मुद्दाम होऊन ती तोंडाने फुंकर मारून दिवा विझवते आणि म्हणू लागते, अरे बापरे, ओवाळणीच्या ताटातला दिवा विझला, अरे बापरे, आता काय होणार आहे, अपशकून झाला, तुझ्या भावाच्या जीवावर बेतणार तर नाही ना. अहो मीराची आई, तुम्हाला सांगते, तुमच्या मुलाला रात्री अपरात्री कुठेही बाहेर जाऊ देऊ नका. कसं आहे ना, पोरं रात्री अपरात्री हिंडतात, मग कुठे गाडीला धडकला, ॲक्सिडेंट झाला तर.
नाही नाही नाही, दिवा इजलाय, अपशकून झालाय. आता मात्र मीराची आई, मधू सगळेजण खूपच घाबरून जातात. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, आता बघा ना, काही व्हायचं असेल आधी थोडं समजतंय, हे असे अपशकून होतात. आता तुमचंच बघा, मीराचे बाबा असे अचानकच रेल्वेखाली गेले ना, त्यांच्या काही मना नाही धेना नाही, हो की नाही? मग असं काहीही होऊ शकतं. आता राज खूप घाबरलेला असतो. त्याच वेळेस सत्य येतो आणि म्हणू लागतो, बारीक तुम्ही इकडे काय करायले? त्याच वेळेस आता सर्वजण शांत असे उभे असतात, कोणीही काही बोलत नाही. मग लगेच सत्य म्हणू लागतो, काय झालं सासू, काय झाले, तुझा चेहरा असा का पडलाय? मग लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, हा पनोती कशाला आला, चांगला डाव रंगला होता यांचा रक्षाबंधनचा ना, इथेच कार्यक्रम करून टाकला असता, पण हा कशाला मध्ये आला. मग लगेच निरूपा म्हणू लागते, अरे मी सांगते तुला, हे बघ आता तुझी मीरा तिच्या भावाला ओवाळायला गेली आणि ओवाळणीच्या ताटातील दिवा विझला, अपशकून झाला ना, म्हणून आता सगळ्यांना वाईट वाटतंय रे. मग लगेच सत्य पटकन येतो पुढे आणि काडीची पेटी ओढतो आणि म्हणतो, दिवा विझला यात काय झालं एवढं, हे काय पेटला दिवा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे ते तर आम्ही पण पेटवू शकतो, पण आता अपशकून घडलाच ना. त्याच वेळेस लगेच सत्या म्हणू लागतो, कसला अपशकून निरूपा, काय बी बोलू नको. मग लगेच आजी समोर येते आणि म्हणू लागते, हो निरूपा काय बोलते तू, अगं कसला अपशकून, असा दिवा इजल्यानंतर कुठलाही अपशकून होत नाही, आणि जरी काही झालं ना तरी या भावापाठीमागे दोन बहिणी, बहीण भावाचं नातं खूप खंबीर असतं, असं बहिणींचं कवच असतं भावाच्या अवतीभोवती, त्याला काय बी होणार नाही. ओवाळ मीरा तू, आणि झालं काय बी तर मी बघून घेते. तर आता लगेच मीरा राजला ओवाळू लागते. राजही आनंदाने मीराताईकडे बघत असतो. मग आता लगेच मधू येते आणि मधूही राजला ओवाळून घेते. तर आता ओवाळणीचं झाल्यानंतर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, वा मस्त झाला ओवाळणीचा कार्यक्रम. तर आता सत्या लगेच बाहेर निघालेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, थांबा तुम्ही इथे बसा पाटावरती. मग आता सत्या म्हणू लागतो, ए बाप बघ आता तूच, आधी बायको झाली आणि आता काय बहीण होती की काय माझी. आता सर्वजण सत्याला हसू लागतात. मग लगेच मीरा म्हणू लागते, तुम्हाला सांगितलं ना इकडे बसा. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, अरे ती काय म्हणते ते ऐक आणि बैस तिकडे. मग लगेच सत्य त्या पाटावरती बसतो. तेव्हा मीरा मधूला म्हणू लागते, मधू जा ओवाळ त्यांना. आता मधू लगेच सत्याला ओवाळते. सत्या मात्र मधूकडेच बघत असतो, त्याला खूप भारी वाटतं. तेव्हा लगेच आता मधू सत्याला राखी बांधते आणि म्हणू लागते, आजपासून तुम्ही माझे दादा बरं का. सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, मी कुणाचा तरी दादा झालोय, खरंच खूप भारी वाटायला या. हे बघ मला सगळी सांगली सत्यादादा सत्यादादा बोलते, पण हक्काची अशी बहीण कुठेच नव्हती. त्यामुळे आज पहिल्यांदा मी दादा झालोय. मलाही दादा म्हणणारं कोणीतरी आलंय बरं का, हक्काचं माणूस. त्यामुळे बाप आता या धूमकेतूनी मला किती बी त्रास देऊ दे, माझ्या भोवती पण बहिणीचं कवच आहे, मग आता मला बी काय बी होणार नाही. आता सर्वजण हसू लागतात. तेव्हा लगेच सत्या आपल्या पॉकेटमधून पैसे काढतो आणि म्हणू लागतो, धर बारीक तुझी ओवाळणी, धर घेऊन टाक. आता लगेच सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू लय लय thank you हा, तुझ्यामुळे आज मला बहीण मिळाली. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे बापरे, आत्ता शिक माझ्या लक्षात आलं, म्हणूनच मीराने हा ओवाळणीचा कार्यक्रम इकडे ठेवला तर. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, हो. तर आता सत्या म्हणतो, खरंच धूमकेतू खूप भारी काम केलं तू. त्यानंतर मग आता आजी गावाला निघालेली असते. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, अहो आजी थांबा की, तुम्ही आत्ता आला होता ना, 2 दिवस पण नाही राहिला. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं गावाकडे शेतीची खूप कामं पडली, इकडे काय काम नाही, पण मला जावं लागेल अगं बाई तिकडे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ए आजी नाटक करू नको, राहा अजून 2-3 दिवस, आत्ता आली लगेच चालली. सुधाकर भाऊही तिला समजावू लागतात, पण आजी मात्र नाही म्हणत असते. तेव्हा लगेच आजी मीरा आणि सत्याला म्हणू लागते, असं करा की मग तुम्हीच तिकडे या ना 10-12 दिवसासाठी, लग्न झाल्यापासनं तुम्ही पण कुठे फिरायला गेला नाही, हो की नाही, भारी वाटेल गावाकडं. आता लगेच मीरा म्हणू लागते, हो आजी आम्ही नक्की येऊ. आता ती सत्याकडे बघू लागते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा सत्याकडे काय बघते, त्याला आजीकडे राहायला खूप आवडतं, नेईल तो तुला नक्की. आता मात्र लगेच मीरा सत्याला खुणावते आणि आता दोघेही आजीचं दर्शन घेतात. मग राज आणि मधू लगेच पंकजही आजीचं दर्शन घेण्यासाठी येतो आणि त्यानंतर सुधाकर भाऊ निरूपाही आजीचं दर्शन घेतात. आता लगेच सर्वांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आजी निघालेली असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, चल आजी मी तुला गाडीतनं सोडतो. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, आता आम्ही पण निघतो, खूप उशीर झाला ना. मग सत्या म्हणू लागतो, हो हो चला की मी तुम्हाला बी सोडतो तिकडनं. आता सर्वजण निघालेले असतात. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, हो हो जा एकदाचे पटकन. तर आता सर्वजण गेल्यानंतर मीरा इथे घर झाडत असते. त्याच वेळेस पार्वती आणि देविका दोघीही आता इथे निरूपाच्या घरी आलेले असतात. आता सोसायटीबाहेर रिक्षेतून उतरतात. लगेच पारू म्हणू लागते, जा सरळ आणि निरूपा गायकवाड पाटी लावली त्या घरी जा, तोपर्यंत मी रिक्षावाल्याचे पैसे देऊन येतेच. आता इथे देविकाने सुंदर अशी साडी घालून ती आलेली असते. तर आता दरवाज्यात येताच मीरा तिथे झाडलोट करत दिसते. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, एक्सक्यूज मी, निरूपा आंटी आहेत का घरात? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो आहे ना, मी बोलावते त्यांना.
तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, थांब थांब असे म्हणून ती आतमध्ये येते आणि म्हणू लागते, त्यांना नको बोलावू, आधी आधी एक रिकामी प्लेट आण. तेव्हा आता मीरा मात्र तिच्याकडेच बघू लागते. तेव्हा मीराला असं रागाने बघताच देविका म्हणू लागते, माझ्याकडे काय बघते, सांगितलेले समजत नाही का, रिकामी प्लेट आण. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी झाडलोट करते ना, दिसतंय ना तुम्हाला, मग केर टाकते आधी आणि मग तुमचं काम करते असे म्हणून आता मीरा आतमध्ये निघून जाते. तेवढ्यात पार्वती येते. तेव्हा देविका तिला म्हणू लागते, काय मोलकरीण यांची, किती रग गेले. तेव्हा पार्वती म्हणू लागते, अगं मोलकरीण नाही, या घरची मोठी सून आहे ती. मग लगेच निरूपा येते आणि म्हणू लागते, अरे बापरे देविका, तू आणि साडी नेसून आली, वा खूप मस्त दिसते, तुझ्या चेहऱ्यावरती खूपच आनंद चमक आले आणि वाटते बरं का. तेव्हा आता देविका म्हणू लागते, मी खूप खुश आहे ना, त्यामुळे ग्लो आला असेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं पारू, ही जेवढी दिसायला सुंदर आहे ना त्यापेक्षा जास्त गोड बोलते. तेवढ्यात आता लगेच देविका म्हणू लागते, पंकज आहे का घरात? मग निरूपा म्हणू लागते, बोलावू का? तेव्हा देविका म्हणू लागते, नाही, त्याआधी एक रिकामी प्लेट घेऊन या ना. तेवढ्यात आता लगेच मीरा एक प्लेट घेऊन येते आणि तिच्यासमोर ठेवते. तेव्हा देविका तिला म्हणू लागते, सॉरी मीरा, माझं चुकलं, मला वाटलं तू या घरातील मोलकरीणच आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं सॉरी म्हणायची काही गरज नाही, ती वाटतेच ना मोलकरणीसारखी. मीराला मात्र राग येतो, ती लगेच तिथून बाजूला निघून जाते आणि भाजी निसत बसते. तेव्हा आता लगेच निरूपा पटकन रूममध्ये जाऊन पंकजला घेऊन येते. तेव्हा पंकज म्हणतो, अगं मामा काय चालू आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे तुला भेटायला कोण आलंय ते तर बघ. आता बाहेर येताच देविकाला बघताच पंकज म्हणू लागतो, अरे बापरे, ही इकडे कशाला आली? आता तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे पंकज आणि देविकाचं लग्न म्हणजे फिक्स झालेलंच असतं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ येतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पड त्यांच्या पाया पड, हे बघ हे पंकजचे वडील आहे बरं का. तेव्हा आता पारू म्हणू लागते, हे बघा सुधाकर भाऊ, पंकजसाठी आम्ही किती सुंदर मुलगी शोधली ते. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं ठीक आहे, पण तुझे आई वडील कुठे? तेव्हा आता देविका म्हणू लागते, माझी आई या जगात नाही आहे आणि बाबा आहे ते सिंगापूरला. आता मात्र निरूपा म्हणू लागते, अगं मलेशियाला होते ना, आता सिंगापूरला का सांगते तू? आता मात्र देविकाचं इथे कसं लग्न फिक्स होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.